तर आज आम्ही मामाच्या गावाला जाण्यासाठी छान तयार झालेलो आहोत. मस्तपैकी बॅग भरून झाले आहेत, मेकअप करून झाला आहे आणि आता मामाच्या गावाला निघायचं आहे. तर फायनली आम्ही मामाबरोबर मामाच्या घरी पोचलो आणि आमची दंगामस्ती सुरू झाली. हे तीन तीन पिटुकले आणि त्यांच्याबरोबर त्यांची दीदी अशी छानपैकी जोडगोळी जमली आणि कधी घर भांडे, कधी काय कधी काय असं छानपैकी सगळं काही मस्ती मज्जा, आमची दंगेखोरपणा सगळा सुरू झाला. आणि बोलता बोलता दोन तीन दिवस कसे गेले आम्हाला सुद्धा कळलं नाही. मग आमच्या डोक्यात आलं की चला आता ह्या सगळ्या चिल्लर पार्टीला कुठेतरी फिरायला घेऊन जाऊया. आणि मग मोबाईलच्या तावडीत सापडलेले हे टिंगू पिंगू चिंगू आम्ही उचलले आणि या छोट्या कंपनीला खाण्यासाठी रस्त्याने छोटं छोटा खाऊ, त्यांच्या पाण्याच्या बाटल्या, दुधाच्या बाटल्या असं करत करत आम्ही बॅगा भरल्या आणि फायनली निघालो.
मयंक, कुठे चालले तुम्ही?
पिकनिकला
पिकनिकला चालले. अरे वा.
तुम्ही पण या ना मग.
भूमा, हाय.
तर ही आमची नटुकली सुद्धा तयार होऊन निघाली आहे. तर भर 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 रस्ता कापत आम्ही छान वातावरणामध्ये बाहेर पडलो तर आहोतच, पण मेमध्येच पावसाळा सुरू झाल्यानं आम्हाला पाऊस पडतो की काय याची पण भीती होती. हा, पण त्यात आम्ही सेल्फीज घेण्याचं विसरलो नव्हतो नक्कीच. तर पाऊस तर पडला नाहीच, पण वातावरण खूप छान होतं, जास्त ऊनही नव्हतं. त्यामुळे आम्ही छानपैकी बाहेरची ग्रीनरी बघत बघत फायनली त्र्यंबकेश्वरला जाऊन पोहोचलो. तर त्र्यंबकेश्वरच्या महादेवाच्या मंदिराच्या आवारात आम्ही आता पोहोचलो आहोत आणि तिथे आम्हाला एक छोटासा पपी दिसला आणि हे सगळी चिल्लर पार्टी त्या पपीला खाऊ घालण्यामध्ये दंग होऊन गेली. त्यामुळे आम्ही बराच वेळ तिथे गाडीच्या सावलीशी थांबून तिथे गंमत बघत बसलो आणि मग त्यानंतर आम्ही मंदिराकडे कूच केली. आमच्या या इटुकल्या चार चार पिल्लांचं काही त्या पपीच्या छोटूशा पिल्लूला खाऊ घालणं संपत नव्हतं, त्यामुळे जरा इकडची तिकडची ग्रीनरीचं शूट आम्ही करत बसलो.
आणि फायनली त्या पपीचं छान पोट भरलं आणि त्यानंतर आम्ही प्रमुख मंदिराकडे वळालो. जाताना इकडे महाराजांचा छानसा पुतळा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि तेच त्र्यंबकेश्वरच्या मंदिराबाहेरचं छानसं वातावरण, सगळं धार्मिक वातावरण आहे. पेढ्यांच्या प्रसादाचे सगळे तिथे दुकानं आहेत. त्यानंतर आम्ही मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ जाऊन पोहोचलो. मुलांना घेऊन जरा गर्दीतच आम्ही दर्शन केलं, पण पटपट दर्शन उरकून आम्ही मंदिराच्या आवारामध्ये आलो आणि पुन्हा एकदा या सगळ्या वानरांचीच म्हणायला लागेल, कारण ही वानर सेनाच आहे आमची, त्यांची दंगामस्ती पुन्हा सुरू झाली एवढं ऊन असून सुद्धा.
दीदी ही माझी दीदी आहे, ही नाही.
या चिटुकल्यांना कसं तरी एका जागी उभं करून यांचे फोटो काढले सोबत, त्यानंतर त्यांचं व्हिडिओ शूटिंगसुद्धा केलं, मंदिरातून आणलेला प्रसाद खाल्ला आणि मग त्यानंतर आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलो.
नाही शकणार.
इकडे हे, इकडे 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 बबडा, इकडे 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 इकडे, चल चल चल.
बंद करणार आहे. बंद कर आता, बंद.
मामाच्या डोक्याला व्यवस्थितपणे वैताग आणत हे चिमुरडे सगळे गाडीत बसले आणि फायनली आम्ही परत निघालो.
बाय.
मयंक बाय कर.
कोणाला?
इकडे.
बाय.
अर्थातच खेळून दमून आणि त्या सगळ्यांच्या मागे फिरून फिरून आम्हाला सुद्धा खूप भूक लागलेली होती आणि मग आम्ही रस आंबा पुरणपोळी असं व्यवस्थित महाराष्ट्रीयन जेवण जेवायला पुन्हा एकदा संस्कृती हॉटेलमध्येच गेलो. जेव्हा जेव्हा मी संस्कृती हॉटेलमध्ये जेवायला येते तेव्हा तेव्हा मला आमच्या गावाची खरंच खूप आठवण येते. तिथलं गणपतीचं देऊळ, मारुतीचं देऊळ, त्यानंतर आत आल्यानंतर बैलगाड्या आणि तिथल्या बऱ्याच गोष्टी, म्हणजे आमच्या गावाकडे सुद्धा सुतार, लोहार असे सगळ्यांची घरं रस्त्याने दिसायची. त्यानंतर आमचं शेत, आमच्या बैलगाड्या, आमची बैलं, कुंभार, असं सगळं काही जे जे आपल्याला गावाकडे पाहायला मिळतं ते सगळं काही संस्कृती हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक आपली आठवण ताजी नक्कीच होते त्या ठिकाणी. आणि मला नेहमीच संस्कृती हॉटेलला गेल्यानंतर आमच्या गावाची खूप आठवण येते. आणि आज तर भाऊ, मी आणि आम्ही तिघंही सोबत होतो, त्यामुळे गावाची आठवण येणं तर बनत आहे बॉस.
आणि गावाकडे आम्ही भावंडांनी केलेली दंगा मस्ती, चिखलात मातीत लोळणं, इकडे तिकडे फिरणं, बैलगाड्या बैलांच्या मागे पळणं, गायींच्या गोठ्यांमध्ये जाणं, हे सगळं सगळं खूप खूप खरंच मिस करतो आम्ही. तर आता छानपैकी पुरणपोळीच्या भरलेल्या ताटावर ताव मारण्याची वेळ आली होती आणि आम्ही सगळे भुकेलेले प्राणी आता ताटावर तुटून पडणार आहोत. हां हां, पण त्याआधी फोटो सेशन तर व्हायलाच पाहिजे ना राव. <laughs>
देऊ.
रस आंबा पुरणपोळीचा छानसा बेत झाल्यानंतर आता थोडासा आराम तर करायलाच पाहिजे. गाडी कशी चालवता येणार बरोबर, त्यामुळे आम्ही छानपैकी इकडे सर्व आवारामध्ये संस्कृती हॉटेलच्या फिरत होतो. मुलांना छान छान काय काय दाखवत होतो.
सुम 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 सुम. कुनिशा.
पोटभर खाऊन आम्ही मोठे अगदी सुन्न झालो होतो, पण ह्या चिमुरड्यांचं खाऊन पिऊन झाल्यानंतर त्यांची मस्ती डबल झाली होती. आम्ही बसलो होतो त्या झोपाळ्याच्या बाजूलाच आजीबाई भाकऱ्या थापत होत्या आणि त्या ठिकाणचं सगळं काही जे जुन्या पद्धतीचं स्वयंपाकघर रचून ठेवलेलं होतं ते पाहायला खरंच खूप छान वाटलं. आणि मग त्याच्याच बाजूला या पाटलांच्या वाड्यामध्ये, म्हणजे संस्कृती हॉटेलमध्ये हे जे आपलं गाव म्हणून हे जे सेक्शन आहे त्याच्या पाटलांच्या वाड्यामध्ये या गाई, बैल, मेंढ्या, शेळ्या, बकऱ्या असं सगळं काही आपल्याला पाहायला मिळतं. तर आमच्या मुलांनी तिथे भरपूर एन्जॉय केलं. जे आम्ही अगदी फुकटात सहज आमच्या गावी एन्जॉय करायचो ते आता मुलांना पैसे देऊन दाखवावं लागतंय. यासारखं खरं दुःख नाही, पण ठीक आहे, जे दिसतंय मुलांना, जे पाहायला मिळतंय तेही काही कमी नाही आहे.
चल बेटा, उमा चल पुढे. चल बेटा.
नाही
काढले का?
हम्म.
त्यांच्याकडे जाऊ.
काय आहे ते? बाबा चाक आहे ते, चाक चाक रांजण चाक.
भूमा.
चालवत नाही.
मग हात तिकडे.
इथे सुद्धा ह्या चार माकडांचं व्यवस्थित आम्ही फोटोशूट करून घेतलं. त्यांना बळजबरीने असं उभं करून करून बसवून बसवून ते खूप वैतागले होते. पर चलता है बॉस.
काय सगळे काय फक्त लोहा.
कि
ते काय
हा, चाल.
बाप्पा करा वरती वरती बाप्पा करा करा बाप्पा ये हे बाप्पा.
बाप्पा.
जाऊ का त्यांच्याकडे आई? आई
हंबा आहे का? टायगर टायगर
टायगर होय, टायगर.
काय आहे देवी?
मयांक.
मामाच्या गावाचा सुट्टीचा पहिला दिवस आता संपला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मामाच्या गावाला जाऊया सुट्टीचा दुसरा दिवस म्हणजे भाग दोनमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा, एन्जॉय करा. बाय.